पुढची बातमी, नौदलाच्या आठ जणांना कतारमधून सोडवण्यासाठी Shahrukh Khan नं मध्यस्थी केली आहे असा आरोप Subramanyam Swami यांनी केलेला आहे. तसा खळबळजनक दावा त्यांनी केला आहे. टीम Shahrukh Khan ने मात्र हा दावा फेटाळलेला आहे. कतारमध्ये आठ माजी नौसैनिकांना देहदंडाची शिक्षा झाली होती. त्यानंतर भारताने यात हस्तक्षेप केला आणि त्यानंतर ही शिक्षा मागे घेण्यात आली होती. आणि या कार्यामध्ये Shahrukh Khan ला मध्यस्थी करावी लागली असा खळबळजनक दावा सुब्रमण्यम स्वामींनी केलाय. मात्र Shahrukh Khan नं हे आरोप फेटाळले. नौदलाचे आठ माजी अधिकारी जे कतारमध्ये कार्यरत होते, कतार सरकारसाठी त्यांना नेमलेल्या एका कामगिरी दरम्यान त्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप करण्यात आला होता आणि कतारच्या तुरुंगामध्ये असताना त्यांना देहदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली होती.